नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र पांडे. मी आपल्याशी संवाद साधायला आलो आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच एक कायदा आहे. याला इंग्लिशमध्ये राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट, हिंदीमध्ये सूचना का अधिकार अधिनियम दोन हजार पाच असा कहा जाता है. माहितीचा अधिकार कायदा <clears throat> या राष्ट्राला जेव्हा स्वीकारला तो ऑल ऑफ ए सडन आलेला नाही, तर माहितीच्या अधिकारामध्ये सुरुवात करताना स्वीडन या राष्ट्राने सर्वप्रथम एकोणीसशे सहासष्ट साली हा कायदा अंगीकारला. त्यानंतर जागतिक पातळीवर युनोनी या कायद्याची अंमलबजावणी आपल्या राष्ट्रीय स्तरावर व्हावी या अनुषंगाने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आपल्या सदस्य राष्ट्रांना आवाहन केलं आणि त्या आव्हानाचा परिपाक असा झाला की अमेरिकेने एकोणीसशे साठ साली हा कायदा अंगीकारला आणि त्यानंतर जागतिक पातळीवर भारत हे राष्ट्र सत्तावन्न राष्ट्र आहे. माहितीच्या अधिकाराच्या या कायद्याच्या दृष्टिकोनातून हा कायदा केव्हा आला, कोणामुळं आला, हा एक महत्त्वाचा भाग आहे. कायदा येण्यासाठी अनेक नावं आपल्या समक्ष आहे, पण हा कायदा मूलतः आला कोणामुळं, तर एकोणीसशे नव्वद सालची एक महत्त्वपूर्ण घटना आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने एक अट टाकली की इथून पुढे त्याच राष्ट्रांना कर्ज मिळेल जी राष्ट्र दोन गोष्टींची पूर्तता करतील, आणि त्यातली पहिली अट होती की मानव अधिकार. म्हणून भारतामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला ह्युमन राईट्स कमिशन बसली आणि दुसरा आग्रह होता राईट टू इन्फॉर्मेशनचा. हा कायदा आणण्यासाठी अनेकांना आंदोलन छेडावे लागले. महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारेंचं उदाहरण आपण घेऊ शकतो. आणि अण्णासारख्या लोकांनी चळवळ उभी केली म्हणून देशपातळीवर या कायद्याची मुहूर्तमेढ रचल्या गेली. पंधरा जून दोन हजार पाचला माहितीचा अधिकार या कायद्याला संसदेने पारित केलं. संसदेने हा कायदा पारित केल्यानंतर या कायद्याच्या अंमलबजावणीची तारीख निश्चित करण्यात आली. ती तारीख आहे बारा ऑक्टोबर दोन हजार पाच. बारा ऑक्टोबर या दिवसाला फार महत्त्व आहे या कायद्याच्या दृष्टीने. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच हा दसऱ्याचा दिवस होता आणि दसऱ्याच्या दिवशी केंद्र सरकारने सर्वसामान्य नागरिकाला माहितीच्या अधिकाराची सनद देऊन सोनं लुटलं असं म्हटलं तर निश्चितपणे वावगं होणार नाही. हा कायदा आला, या कायद्याला काही उद्दिष्ट आहेत, काही साध्य आहे. त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे, कशा कायदा कशासाठी आला, तर for the purpose of transparency, म्हणजे लोककल्याणकारी राज्यामध्ये प्रशासनाची पारदर्शकता नागरिकांना मिळाली पाहिजे, हा नंबर एक. नंबर दोन, for the purpose of accountability, उत्तरदायित्व निर्माण करण्यासाठी हा कायदा आला. प्रशासनामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याचं उत्तरदायित्व आहे, ते नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी हा कायदा आला. आणि तिसरा आणि महत्त्वाचा साध्य या कायद्याचा आहे <clears throat> to contain the corruption, भ्रष्टाचाराचं निर्मूलन करण्यासाठी हा कायदा आला. आता या तिन्ही बाबीचा विचार केला तर जनतेला आजपर्यंत काही ज्ञात नव्हतं, ते जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी या कायद्याची मुहूर्तमेढ रचल्या गेली. हा कायदा प्रश्न असा निर्माण होतो की नागरिकांना काय माहिती कशी मिळू शकेल? तर नागरिकांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर हा कायदा एकतीस कलमांचा छोटासा कायदा आहे. एकतीस कलमांच्या छोट्याशा कायद्यामध्ये कलम तीनमध्ये नागरिकाला माहिती मागण्याचा अधिकार दिला. त्याचा शब्द आहे सर्व नागरिकांना माहितीचा अधिकार असेल. आता सर्व नागरिकांना सर्व नागरिकांना माहितीचा अधिकार असेल याचा अर्थ असा <clears throat> की जात, धर्म, पंथ, लिंग आणि वय याची कुठलीही अट यामध्ये नाही. माहिती म्हणजे नेमकं काय हा एक प्रश्न सातत्याने येतो. तर माहिती याचा अर्थ एनिथिंग इन एनी फॉर्म, जी जी माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे कोणत्याही स्वरूपातील कोणतंही साहित्य म्हणजे माहिती. म्हणजे यामध्ये अभिलेख आले, रेकॉर्ड आलं, दस्तऐवज आले, अभिप्राय, सूचना, प्रसिद्धीपत्रकं, परिपत्रकं, ईमेल आणि नमुनेसुद्धा या कायद्यामध्ये नागरिक मागू शकतो आणि नागरिकाला प्रदान करण्याचं दायित्व यामध्ये आहे. म्हणजे माहिती अधिकाऱ्यांनी प्रदान केलं पाहिजे. आता मुद्दा येतो माहितीच्या अधिकारामध्ये माहिती कोणी द्यावी? <clears throat> तर या कायद्यामध्ये कलम दोन ज मध्ये सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे पब्लिक अथॉरिटी. सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे नेमकं काय? तर शासनाद्वारा सरळ सरळ सोपी व्याख्या त्याची दिली आहे. त्यात असं म्हटलेलं आहे, शासनाची मालकी, शासनाचं नियंत्रण आणि शासनाद्वारा वित्त पुरवठा तो प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष असेल, अशा सगळ्या संस्था या देशातल्या ज्या आहेत त्यामध्ये अशासकीय संस्थांसुद्धा समावेश आहे. अशा सगळ्या संस्थांना हा कायदा लागू होतो. प्रत्येक संस्था प्राधिकरण बनतं. म्हणजे आपण सर छोट्या गावाचा जर विचार केला, खेडेगावाचा, तर ग्रामसेवक झाले, तलाठी झाले, शाळेचे मुख्याध्यापक झाले, त्यानंतर खाजगी शाळेचे मुख्याध्यापक झाले आणि हे प्राथमिक आरोग्य केंद्र झालं, पोलीस असेल तर त्या संदर्भामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये नागरिकांना माहिती मिळणं सोयीस्कर व्हावं म्हणून ही यंत्रणा आहे. या कायद्यातली आणखी एक व्याख्या म्हणजे आपला मुद्दा माहितीसाठी मांडतोय की माहितीचा अधिकार म्हणजे नेमकं काय? तर सर्वसामान्यपणे अशी चर्चा आपल्याला ऐकायला मिळाली असेल की या कायद्यात झेरॉक्स देण्या घेण्यासाठी कायदा आला, तर निश्चितपणे नाही. या कायद्यामध्ये नागरिकाला निरीक्षण करता येतं, स्वतःचं टिपून उतारा घेऊ शकतो, प्रसंगी सॅम्पल नमुनेसुद्धा तो मागू शकतो आणि संगणकांमध्ये जी माहिती आहे ती सी डी, फ्लॉपी या टेप या स्वरूपात त्याला मिळू शकते. या कायद्याच्या कलम चारमध्ये <clears throat> नागरिकांचे माहितीचे अर्ज येऊ नये म्हणून प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने स्वतःकडे असलेली संपूर्ण माहिती जनतेसाठी खुली केली पाहिजे असं म्हटलं. त्यात सतरा मुद्दे दिले. या सतरा मुद्द्यांच्या मध्ये आपलं वेतन सुद्धा नागरिकांसाठी खुलं करायचं आहे. वेतन हे वैयक्तिक माहितीमध्ये येत नाही. जाणीवपूर्वक ह्या बाबी लक्षात घ्याव्या लागतील. या कायद्याच्या कलम पाच मध्ये माहिती अधिकाऱ्याचं पद आहे. <clears throat> माहिती अधिकारी म्हणजे नेमकं कोण, तर किती असावे, तर प्रत्येक प्रशासकीय युनिटमध्ये माहिती अधिकारी असले पाहिजे असंही या कायद्याच्या तरतुदीमध्ये आहे. कलम पाच दोन मध्ये जनतेला संपूर्ण सहाय्य करण्याचं दायित्व कलम पाच दोनमध्ये सहाय्यक जनमाहिती अधिकाऱ्याचं पद आहे. कलम पाचच्या तीनमध्ये जनतेला संपूर्ण सहाय्य हे माहिती अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. <clears throat> आणि कलम पाच चारमध्ये जर मी माहिती अधिकारी असेल तर मला जर अधिकाऱ्यांचं सहाय्य पाहिजे, कारण मी कस्टोडियन नाही <clears throat> आणि मला माहिती प्रदान करायची आहे, मी माझ्या कार्यालयातल्या सगळ्या अधिकाऱ्यांचं सहकार्य घेऊ शकतो. पण हे घेतानाच एक महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या की ज्याच्या ज्याचं सहाय्य मागितलं त्यांनी सहाय्य जर केलं नाही तर जेव्हा ते प्रकरण आयोगाकडे जर गेलं तर आयोग त्या प्रकरणामध्ये ज्याचं सहाय्य मागितलं होतं त्यांनी उचित जर सहाय्य केलं नाही तर त्याला ते माहिती अधिकारी संबोधलं जाऊ शकतं. ही भावना या कायद्याची. कलम सहानुसार नागरिक माहितीच्या अधिकारात अर्ज करू शकतो. सगळ्यात पहिली बाब लक्षात घ्या, विहित नमुन्याचा आग्रह नाही. कोऱ्या कागदावर स्वतःच्या हस्ताक्षरात नागरिक अर्ज करू शकतो. त्याला दहा रुपये विहित फी आहे, ती कशा स्वरूपात घेणार तर कोर्ट फी, स्टॅम्प, रोख, banker cheque, D D, money order या कुठल्याही स्वरूपात नागरिकांनी जे दिलं ते आपल्याला स्वीकारावं लागणार. सहाच्या दोन मधलं एक महत्त्वाचा बाब लक्षात घ्या. कलम सहा दोन मध्ये नागरिकाला कारण विचारता येणार नाही, बाबा तुला कशासाठी माहिती पाहिजे आहे. कलम सहा तीन नुसार आणखी एक महत्त्वपूर्ण बाब आहे, कुठल्याही प्राधिकरणाचा अर्थ अर्ज कुठल्याही प्राधिकरणाकडे करता येतो, पण ज्या प्राधिकरणाने तो स्वीकारला असेल, उदाहरणार्थ महानगरपालिकेने अर्ज स्वीकारला आणि जिल्हाधिकारी कार्यालयाची माहिती मागितली असेल तर माहिती अधिकारी आणि महानगरपालिकेच्या माहिती अधिकाऱ्यांनी तो अर्ज हस्तांतरित केला पाहिजे. त्याला करता फक्त पाच दिवस या कायद्यामध्ये. कलम सातमध्ये <clears throat> माहिती प्रदान करण्याचा कालावधी. कलम सातनुसार माहिती प्रदान किती दिवसात करावी तर तीस दिवसामध्ये अर्ज प्राप्त झाल्यापासून माहिती प्रदान करणं गरजेचं आहे. त्याची जी फी आहे त्याप्रमाणे घेतलं पाहिजे. दोन रुपये प्रतिपेज असेल, ज्याची प्रत्यक्ष फी शासनाने आधीच निर्धारित केली ती रक्कम घ्यावी लागेल. नागरिक निरीक्षण मागेल तर पहिला तास मोफत, नंतरच्या प्रत्येक पंधरा मिनिटाला पाच रुपये असा आहे. याच्यानंतर या कायद्याच्या दृष्टिकोनातून <clears throat> सीडी फ्लॉपीमध्ये जर संगणकात ही माहिती असेल तर पन्नास रुपये सीडी, पन्नास रुपये फ्लॉपी हा दर शासनाने निर्धारित केला आहे. कलम सातमधल्या काही महत्त्वाच्या बाबी आपण सांगू इच्छितो की कलम सातमध्ये नागरिकाला अर्ज आल्यापासून तीस दिवसात माहिती द्या, परंतु एखाद्या जीव एखाद्याच्या जीवित व स्वातंत्र्याची निगडीत माहिती असेल तर ती प्रदान करण्याकरता आपल्याजवळ केवळ अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी. माहितीचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर ते माहितीचं प्रदान करण्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यानंतर आपण त्याला ज्या दिवशी कळवू की बाबा तुझे एवढे रुपये झाले <clears throat> तर नागरिकांनी ते पैसे भरण्याचा जो मधला काळ असेल तो वगळावा लागेल तीस दिवसाच्या कालावधीतून. या संदर्भामध्ये आणखी एक मुद्दा कलम सातमध्ये दिला आहे की दारिद्र्य रेषेखाली जर व्यक्ती असेल त्यांनी पुरावा सादर केल्यास अर्जालाही फी नाही आणि त्याला संपूर्णपणे मोफत माहिती प्रदान केली पाहिजे, हे बंधन या कायद्यामध्ये आहे.
बरेचदा नागरिक माहिती मागतो, ती आपल्याकडे उपलब्ध नाही असं आपलं उत्तर असतं. तर त्या माहितीचं आपल्या कार्यालयात पहिलं पूर्णपणे पाहणी केली पाहिजे आणि नंतर त्याला पत्र दिलं पाहिजे. पहिले रक्कम भरण्याचं पत्र जाईल, रक्कम तो भरेल आणि मग त्याला माहिती पोस्टाने किंवा व्यक्तिशः नागरिक माहिती मागू शकतो. आता ही माहिती प्रदान करत असताना एखादी माहिती जर आपल्याकडे उपलब्ध आहे पण विस्तृत स्वरूपात माहिती मागितली आहे, व्हॉल्युमिनस इन्फॉर्मेशन is there, तर कलम सात नऊचा आधार आपल्याला घेतो घेता येतो. कलम सात नऊ काय म्हणतं? साधन सामग्रीचा अभाव नसेल तर माहिती द्या, परंतु आपल्याकडे मॅनपॉवर नाही, मनुष्यबळ नाही आणि पैसा नाही, निधी नाही या कामाकरता, तर त्या नागरिकाला तुम्ही निरीक्षणाची संधी देऊ शकता फक्त या कारणापुरतं. आणि मग या कायद्यामध्ये काय देता येत नाही असं एक साधारणपणे चर्चा सातत्यानं. तर कायद्याचं कलम आठ हे अपवादाचं आहे आणि अपवादाच्या कलमामधली कलमं आपल्याला समजून घ्यावी लागतील. देशाची सुरक्षा असेल, सार्वभौमत्व असेल, एकात्मता खंडित होणार असेल. आणि त्यानंतर या कायद्याच्या दृष्टीने आणखी एक बाब आहे, ती म्हणजे एखाद्या तपास कामात अडथळा येणार असेल अशी माहिती, जसं पोलीस डिपार्टमेंटचं investigation process is going on, तर तपास कामात अडथळा येणार असेल, अटक करावायची असेल, एखाद्या न्यायाधिकरणाने किंवा न्यायालयाने स्पष्टपणे मनाई केली असेल, ही अशी माहिती अपवादामध्ये देता येऊ शकत नाही असं कलम आठ म्हणतं. पण कलम आठमध्ये एक वाक्य आहे, त्यात असं म्हटलं, परंतु जी माहिती संसदेला किंवा विधानभवनाला नाकारता येणार नाही ती माहिती सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा नाकारता येणार. याचा अर्थ हा, जी आपल्याकडे उपलब्ध आहे, जी आपल्याला द्यावयाची आहे, ती आपली शोधणे आणि त्याला प्रदान करणे. आणि याच्याकरिता माहितीच्या अधिकाराच्या का या प्रणालीसाठी आपलं कार्यालयीन कामकाजाचं दस्तऐवजाचं अभिलेखाचं वर्गीकरण योग्यरीतीनं झालं पाहिजे असं कलम चार म्हणतं.